हॅलो फ्रेंड्स वेलकम टू इझी इंग्लिश बडी हु इज युअर बेस्ट फ्रेंड तुझा सर्वात चांगला मित्र कोण आहे वाय इज युअर शर्ट डर्टी तुझा शर्ट घाण का आहे विच इज युअर क्लासरूम तुझा वर्ग कोणता आहे वेअर इज युअर लंच बॉक्स तुझा डब्बा कुठे आहे इज युअर टीचर तुझी शिक्षिका कोण आहे इज युअर होमवर्क तुझा गृहपाठ कुठे आहे हु इज अबसेंट टुडे आज कोण गैरहजर आहे हु इज द मॉनिटर मॉनिटर कोण आहे वेअर इज द लायब्ररी वाचनालय कुठे आहे इज द डेट टू डे आज तारीख काय आहे व्हेअर इज युअर स्कूल तुझी शाळा कुठे आहे व्हॉट इज युअर फेवरेट सब्जेक्ट तुझा आवडता विषय कोणता आहे हाऊ ओल्ड आर यू तुझं वय किती आहे थँक्यू